भारत देशात विविध जाती, धर्म, संप्रदाय, भाषा, परंपरा असून सुद्धा सर्व देशवासियांमध्ये राष्ट्रीय एकात्मता टिकवून ठेवण्याचे कार्य हे आपले भारतीय संविधान करत आहे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केले. निलंगा जिल्हा लातूर येथे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी साजऱ्या झालेल्या संविधान दिनानिमित्त ते बोलत होते. दरम्यान यावेळी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे पूजन करून सामूहिकरित्या वाचन करण्यात आले. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे अंकुश कांबळे, माजी नगरसेवक विष्णू ढेरे, दिगंबर सूर्यवंशी, रमेश ढेरे, रमेश वाघोले, दिनेश कांबळे, उमाकांत पेटकर, सूरज पंडागडे यांच्यासह बहुजन समाजातील तरुण युवक, बौद्ध उपासक व महिला भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. DBA news Marathi चॅनलसाठी मिलिंद कांबळे, विशेष प्रतिनिधी, जिल्हा लातूर.
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर याच दिवशी भारताला आपण खूप मोठा असं एक घटनाच्या स्वरूपामध्ये आपण स्वातंत्र्य दिलेलं आहे. ही घटना महामानव विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथाक मेहनतीनं परिश्रम करून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस असं परिश्रम करून पूर्ण घटना तयार करून आजच्याच दिवशीच सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास दिवशी तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या यांच्या अध्यक्षतेखाली, या घटना समितीच्या अध्यक्षतेखाली, सर्व सदस्याच्या अध्यक्षतेखाली याच दिवशी घटना त्यांनी भारताला अर्पण केलेली आहे. आणि म्हणूनच आज आपण हा तो सविधान दिवस या ठिकाणी सर्वजण मिळून साजरा करत आहोत. यानंतर प्रस्ताविकाचे वाचन, घटनाचे वाचन विष्णूजी ढेरे नगरसेवक हे करतील.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या.
च्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
जय भीम, जय भारत.
जय भीम, जय भारत.